भिवंडीतून निघणाऱ्या पायी दिंडी मोर्चाला पोलिसांनी परवानगी नाकारल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिवंगत दि. बा. पाटील यांचे नाव देण्यात यावे, या मागणीसाठी भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांच्या नेतृत्वाखाली 22 ते 24 डिसेंबर दरम्यान मानकोली ते नवी मुंबई विमानतळापर्यंत पायी दिंडी मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. मात्र राज्यभर लागू असलेल्या मनपा निवडणुकीच्या आचारसंहितेचे कारण पुढे करत नारपोली पोलिसांनी या मोर्चाला परवानगी देण्यास नकार दिला आहे. आचारसंहितेच्या काळात कोणत्याही प्रकारच्या आंदोलनाला परवानगी देता येत नाही, असे नमूद करत पोलिसांनी याबाबतचे लेखी पत्र खासदार बाळ्यामामा यांना पाठवले आहे. दरम्यान, लोकनेते दि. बा. पाटील यांचे नाव विमानतळाला देण्याची मागणी ही जनभावनेशी निगडीत असल्याचे समर्थकांचे म्हणणे आहे. आता या पोलिसांच्या निर्णयानंतर खासदार बाळ्यामामा आणि स्थानिक भूमिपुत्र नेमकी कोणती भूमिका घेतात, आंदोलन पुढे कसे नेले जाते, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. भिवंडीमधून ही बातमी तुमच्यासाठी.